अकोला महापालिका निवडणुकीसाठी 20 प्रभागांतून सुमारे 700 उमेदवारी अर्ज दाखल झाले. शेवटच्या दिवशी अर्ज दाखल करण्यासाठी चांगलीच गर्दी उसळली होती. आज उमेदवारी अर्जाची छाननी होणार आहे, तर 3 जानेवारीपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची तारीख असल्यानं त्यानंतर चित्र स्पष्ट होणार आहे. दरम्यान अनेक दिग्गज या निवडणुकीत उभे आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्यांमध्ये भाजपचे माजी महापौर विजय अग्रवाल, माजी नगरसेवक हरीश आलिमचंदानी, सागर शेगोकार, आशिष पवित्रकार, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख मंगेश काळे, मनसेचे जिल्हाप्रमुख पंकज साबळे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे महानगराध्यक्ष रफिक सिद्दीकी, काँग्रेसच्या अर्चना पराग कांबळे, जैनबी शेख इब्राहिम, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या संगीत मदन भरकड, वंचितचे निलेश देव, पराग गवई यांचा समावेश आहे. काही जोडप्यांनीही उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. यात भाजपचे विजय अग्रवाल, सुनीता अग्रवाल, संजय बडोने, माधुरी बडोने, शिवसेनेकडून अश्विन नवले, सपना नवले यांचे अर्ज आहेत.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.